हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे पूर्ण आपल्या शरीरावरची चरबी कमी करण्यासाठी काही एकदम सोपे व्यायाम पाहणार आहोत. आता हे सगळे जे व्यायाम आहेत ना ते तुम्हाला काय करायचं आहे, अगदीच नवीन करताय तर दहा वेळा काउंटिंग करा किंवा सवय असेल बॉडीला तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू करू शकता. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स केली तरीही चालतील. एकदम सोपे व्यायाम आहेत हे सगळे व्यायाम जर तुम्ही रेग्युलरली केले तर तुम्ही तुमच्या पूर्ण शरीरावरची चरबी ही कमी करणार आहात. तर चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहेत. तुम्हाला इथे काय करायचंय, सुरुवातीला वॉर्मअप पाच मिनिटं करून घ्या. आता आपण इथे एक्सरसाइजला सुरुवात करायची. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण करणार आहोत टो टच. आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय ओपन करायचे, हात स्ट्रेट ठेवायचे, श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत खाली जायचंय. खाली गेल्यावरती नॉर्मल ब्रिदिंग असणार आहे. आता ह्या सगळ्याच्या पुढच्या एक्सरसाइज असणार आहेत त्या सगळ्या कंटिन्यू असणार आहेत. मी तुम्हाला फक्त इथे काउंटिंग करणार आहे, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू करू शकता. आणि कोणी कोणी माझ्यासोबत कंटिन्यू एक्सरसाइज केली आहे हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला स्टार्ट करूया. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. Next व्यायाम पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचंय, तीन फुटा एवढं अंतर असलं पाहिजे. दोन्ही हात वरती, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपल्याला उजव्या साईडला वन, त्यानंतर डाव्या साईडला two three four five six seven eight nine ten, ten more, ten nine eight seven six five four three two one and relax. Relax व्हायचंय. त्यानंतर आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. ह्या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला तीन तीन सेट मारायचे, तीस तीस वेळा काउंट करून. नेक्स्ट व्यायाम पाहूया. दोन्ही पायांमध्ये सेम आपल्याला अंतर घ्यायचंय, तीन फुटा एवढं. दोन्ही हात आपल्याला इंटरलॉक करायचे. इथे सुद्धा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली वन, पुन्हा वरती येताना श्वास घेतला, श्वास सोडत खाली two three four five six seven eight nine ten ten Nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Next व्यायाम पाहणार आहोत. इथे काय करायचंय, दोन्ही हात सेम आपल्याला इंटरलॉक करायचे आहेत, हात वरती ठेवायचे आहेत आणि पाय आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे. अल्टरनेट करणार आहोत. वन टू, जेवढा पाय वरती येतोय तेवढा. Three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Next exercise पाहूया. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करायची आहे. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू केलं तरीही चालेल. नेक्स्ट आपल्याला दोन्ही पाय ओपन करा. जेवढी तुमची हाईट आहे तेवढे तुम्हाला तुमचे पाय ओपन करायचे आहेत. इथे आपण आपल्या कमरेसाठी पाहणार आहोत, साईड बेंडिंग पाहणार आहोत. श्वास घ्यायचे, उजवा हात सरळ वरती, वन, डावा हात टू, हात पूर्ण स्ट्रेट ठेवायचे, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. खूप छान व्यायाम आहे हा, नक्की करा. पूर्ण तुमच्या साईड फॅट कमी होणार आहे. नेक्स्ट एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. नेक्स्ट एक्सरसाइज सुद्धा आपल्या इथे साईडचा फॅट, कमरेचा फॅट, पाठीमागे हिप्सचा, मांड्याचा फॅट कमी करण्यासाठी दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे, पाय आपल्याला क्रॉसवरती उचलायचे आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. खूप सोपे व्यायाम आहेत, एकदा नक्की करून पहा. आता या सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर आपल्याला इथं बॅकवर्ड बेंडिंग करायचंय. काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा, हात पाठीमागे, आपला अंगठा पुढे असला पाहिजे. या सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर ही एक्सरसाइज नक्की करा, कारण आपल्या पाठीवरती कमरेवरती प्रेशर येतो, आपली पाठ कंबर दुखू नये सगळ्या एक्सरसाइज नंतर, त्यामुळे हा व्यायाम नक्की करून घ्या. इथे आपल्याला बॅकवर्ड बेंडिंग करायचंय, श्वास घ्यायचा, हळूहळू श्वास सोडत पाठीमागे अँड होल्ड.
होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. असं तुम्हाला दोन किंवा तीन वेळा करून घ्यायचे. एकदम सोपे व्यायाम आहेत, एकदा नक्की करून पहा. जर तुम्ही हे एक्सरसाइज आहेत ना पंधरा दिवस जरी कंटिन्यू केल्या तरी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसेल. आणि फ्रेंड्स, एक्सरसाइजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.